लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार गटातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते नाराज असल्याचे दिसून येत आहे. मंत्री छगन भुजबळ यांचे समर्थक नाना महालेंसह शेकडो कार्यकर्ते रविवारी शरद पवार यांच्या उपस्थितीत बारामती येथे गोविंदबाग येथे स्वगृही परतले. शरद पवार यांची साथ सोडत ज्येष्ठ नेते नाना महाले यांनी अजित पवारांसोबत जाणे पसंत करत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोड धरली. परंतु त्यानंतर अजित पवार गटात होणारी पक्षीय आणि राजकीय घुसमट सहन न झाल्याने नाना महाले आपल्या शेकडो समर्थकांसह अजित पवारांचे घड्याळ सोडून शरदचंद्र पवार गटात तुतारी वाजवण्यासाठी बारामती येथील गोविंदबागेत आज प्रवेश केला आहे. त्यामुळे नाशिकमध्ये अजित पवारांना मोठा धक्का बसल्याचे मानले जात आहे. तर नवीन नाशिकमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला बळ मिळाले आहे. महाविकास आघाडीतून बाहेर पडत अजित पवार भाजपा शिवसेना महायुतीत सहभागी झाले. त्यामुळे राज्यातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांची साथ सोडत अजित पवारांसोबत आले होते. मात्र लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी विरोधकांना आपली ताकद दाखवून दिली. त्यामुळे आता कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली असून आता नाशिकचे कार्यकर्तेही स्वगृही परतले आहेत. त्यामुळे अजित पवारांना हा मोठा धक्का मानला जात आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.